आज आम्ही जाणार आहोत अशा ठिकाणी जेथे भाविक हजारो संख्येने देशभरातून दर्शनासाठी येत असतात. हे स्थान विरारच्या डोंगरावर असून मंदिरापर्यंत पोहोचण्यासाठी एकूण 1300 पायऱ्या चढाव्या लागतात. तिचे स्थान जरी डोंगरावर असले तरीही तिची माया सर्वत्र आहे. होय, तुम्ही बरोबर ओळखलात.
तर मंडळी, सर्वांचे स्वागत करतोय स्वप्ननगरी मुंबईमधून. तर आज आहे रविवार आणि आज क्रिकेटचा प्लॅन नाही आहे, तर आपण आज जाणार आहोत दर्शनासाठी, श्री आई जीवदानीच्या दर्शनासाठी जाणार आहोत. सकाळी 8 वाजता निघणार होतो, जवळपास आता 11 वाजायला आलेत, हरकत नाही. तर निघालो आता. खाली नाक्यावरती शुभम आणि श्रेयस असेलच, तर चला जाऊया. तर चला मंडळी, निघालोय घरातून आणि श्रेयस आणि शुभम थांबलेत नाक्यावरती, ओरडत असतील ते. चला,
नाक्यावरून जर रिक्षा भेटली तर चांगलंच आहे, इथूनच पकडू मग रिक्षा.
तर मंडळी, रिक्षा पकडली आपण, श्रेयस आणि शुभम भेटलेत. तर चला जाऊया थेट जीवदानीला. आणि रिक्षा आपली सुद्धा थेट जीवदानीला जाते, म्हणजे स्टेशनला उतरायची गरज नाही, ती धावपळ होणार नाही, तर थेट आपण जीवदानीलाच जाणार आहोत. सकाळी 8 वाजता जाणार होतो, पण टर्फला गेली ते रात्री गाडी, त्यांना उशीर झाला. मग चाललोय आता, 11 वाजले, चला जाऊया दर्शन. जीवदानी आई दुसरी फेरी असेल कदाचित. पहिल्यांदा 2019ला गेलेलो, पहिल्यांदाच. पहिली फेरी 2019ची होती आणि दुसरी फेरी आता चाललोय मित्रांनो. गेल्या 10 वर्षात विरार फार डेव्हलप झालाय. पाहू शकता. मनवेल पाडा तलाव.
खड्डे येतात या.
तर मित्रांनो, आता उतरलो हे जीवदानीच्या पायथ्याशी आणि ओटी वगैरे घेऊन झालेली आहे. तर आता जाणार होता आमचा आपण पुढे. तर भाविकांची खूप गर्दी आहे, रविवार असल्यामुळे भाविकांची खूप गर्दी आहे. चला तर जाऊया.
तर मित्रांनो, ओटी आणि प्रसाद घेऊन आता आपण चाललोय मुख्य प्रवेशद्वाराकडे. समोरच मुख्य प्रवेशद्वार आहे.
मुख्य प्रवेशद्वाराकडे जात असताना इथला जो भक्तीचा वातावरण होता, खरंच खूपच भारी होता.
आणि हा देखील क्षण आम्ही आनंदाने जगत होतो.
श्री जीवदानी देवी संस्थान विरार. तर चला आता आईच्या दर्शनाला रुजू होऊयात. भाविकांची खूप गर्दी आहे मोठ्या प्रमाणात.
जीवदानी माते की जय. तर चला मित्रांनो, आईच्या दर्शनासाठी रुजू झालोय.
विचार केले ना आता की न थांबता जीवदानी आईच्या थेट दर्शन घेऊनच थांबायचं आहे. तर बघूया, दम खूप लागलाय, अर्धा तास झाला असेल चालून.
आणि ह्या इतक्या माणसांसोबत आईचं नाव घेणंही सुद्धा आमच्यासाठी भाग्यच होतं. ती एकता आणि भक्ती सर्व छान होते. इकडे या ताईंच्या अंगामध्ये देवी आलेली असे आजूबाजूची माणसं म्हणत होती.
तर चला मित्रांनो, आता पोहोचले आपण दर्शनासाठी. आईचं दर्शन वगैरे घेऊ आणि बघू काय आहे का बघण्यासारखं आणि तसंच निघूया.
इकडे तुम्ही पाहताय मंदिराकडे जाण्याचा मार्ग. तर चला आता फक्त आई समोरच आहे. आईला पाहण्याची आस आणि इथली जी शांतता होती खरंच खूपच भारी.
तर मित्रांनो, तर मंडळी, जीवदानी आईचं दर्शन आपण घेतलेलं आहे आणि ओटी वगैरे आहे ते आपण काहीतरी भरलेले आहे, ओटी वगैरे दिलेली आहे आणि व्हिडिओ फोटो वगैरे काढण्यास मनाई आहे. तर थोडंफार काय आम्ही शूट केलं आहे ते तुम्ही नक्कीच बघितलं असालच. तर इथे आम्ही बाहेरचा व्ह्यू बघतोय ना, जरा पूर्ण विरार जो काय ना दृश्य इथून दिसतोय, पहा तुम्ही.
मंदिरावरून जो संपूर्ण विरार दिसत होता खरंच खूपच सुंदर दिसत होतं. ह्या उजव्या बाजूला तलाव सुद्धा होते आणि डाव्या बाजूला नारंगी मैदान सुद्धा होते. तर मित्रांनो, आईचं दर्शन घेऊन आता आपण चाललोय वरती मंदिराच्या वर जी बाजू आहे ना तिथे चाललोय, कारण तिथूनच बाहेर जाण्याचा मार्ग आहे.
जर जीवदानी संस्थांच्या वरती जर आलात तुम्ही तर इथे काय पैसे चिटकवण्याची काहीतरी परंपरा आहे पूर्वीपासून. तर पैसे चिटकवण्याने काहीतरी असं बोलतात की इच्छा पूर्ण होते.
तर मित्रांनो, समोर जे तुम्ही दादा पाहताय ना ते सुद्धा दगडाला पैसे चिटकवतायत. तर आमचा काही या गोष्टीवर असा विश्वास नव्हता, म्हणून आम्ही काही पैसे चिटकवले नाही दगडावर. हेच पैसे आपण एखाद्या गरजूला देऊ.
काय घ्यायचं आहे काय शुभम? प्रसाद वगैरे मिठाई. भूक लागली, वडापाव वडापाव खाऊया. पुढे आहे ना वडापाव. वडापाव खातोय मित्रांनो, वडापाव खायला भूक लागली तर वडापाव सुद्धा आहे तिथे, वडापाव सुद्धा आहे. भूक लागली तर तुम्ही वडापाव सुद्धा खाऊ शकता.
श्रेयसचा सुद्धा ह्या गोष्टीवर विश्वास नाही की धागा बांधल्याने इच्छा काहीतरी पूर्ण होतात. पण तो बोलला की विशाल चल आता धागा राहिला तर बांधूयात, नेक्स्ट टाइम जर आलो तर राहिला तर राहिला, एक आठवण बनून राहील की आपण तिघे आलेलो एकदा आणि आपण धागा बांधलेला. तर चला मित्रांनो, वेळ आली आहे आता परतीचा प्रवास करण्याची. जावंसं तर नाही वाटत आहे, पण जावं लागेल शेवटी. परतीचा प्रवास करत असताना डोळ्यातून अश्रू येत होते. बाहेरून जरी दिसत नसले ते अश्रू आतच होते. एखाद्या गाईचं वासरू तिच्यापासून दूर जात आहे असंच यावेळी फील होत होतं. मित्रांनो, जे आपण दगडाला पैसे चिटकवले नाही ना ते इथल्या गरजू आजीला पैसे दिले. इथली गोड माणसे, विरार आणि माझी आई ही कायम आठवणीत राहील. आपण कमी क्षण इथे घालवले, जर पुढल्या वेळेस आलो तर नक्कीच खूप वेळ इथे घालू.
तर मित्रांनो, आतापर्यंत जो माझा आत्मविश्वास पाहताय, एवढ्या माणसांसमोर कॅमेरा घेऊन जो तुम्ही माझ्यासमोर आत्मविश्वास पाहताय, हे नक्कीच आईची कृपा मानावी लागेल. कारण नाही हो नाही, माझ्यात एवढी हिंमतच नाही की एवढ्या माणसांसमोर मोबाईल कॅमेरा हातात घेऊन शूट करण्याचं. हे नक्कीच आईची कृपा आहे. ह्या व्हिडिओचा सर्व श्रेय आई जीवदानीलाच देतो, कारण हे सर्व तिच्यामुळे शक्य झालंच नसतं.
तर मंडळी, तुम्हाला देखील जीवदानी आईच्या दर्शनासाठी यायचं असेल तर नक्कीच येऊ शकता. जीवदानी आई ही जग प्रसिद्ध आहे आणि तुम्हाला इथे येण्यासाठी 1300 पायऱ्या जीवदानी आईच्या आहेत, त्या तुम्हाला सर करायला लागतील नक्कीच. आणि तुम्हाला यायचं असेल तर नक्कीच विरार स्टेशनला उतरून तुम्ही रिक्षाद्वारे जीवदानीच्या पायथ्याशी येऊ शकता. आणि पायथ्यापासून जर वर जाण्यासाठी पायी मार्गसुद्धा आहे आणि रोपवे मार्गसुद्धा आहे, तर नक्कीच तुम्ही येऊ शकता आणि नक्कीच एकदा तरी भेट द्या जीवदानी आईला. धन्यवाद. तर चला आपण आता घराकडे मार्गस्थ होऊया. तर चला. तर मंडळी, जीवदानी आईचं दर्शन घेऊन आता मार्गस्थ होत आहे घरी. उत्तम दर्शन झाले, छान दर्शन झाले जीवदानी आईचे. तर आता रिक्षा भेटत नाही, अर्धा तास 15 मिनटं झाली रिक्षासाठी थांबून, पण रिक्षा काय भेटत नाही. आणि आता आम्ही चालत चालतोय पुढे, चालत जातोय. विरार स्टेशनला जाण्यासाठी रिक्षा खूप कमी आहे तिथे. वाट अर्धा तास थांबलोय तरी रिक्षा भेटत नाही विरार स्टेशनला जायला. तर बघूया ते रिक्षा किती वेळानंतर भेटते आपल्याला. अर्ध्या तासाने रिक्षा भेटली आपल्याला, पण आता एक पॅसेंजरसाठी खूप वेळ जात आहे. म्हणजे 10 मिनिटं इथेच गेले एक पॅसेंजरसाठी शोधण्यासाठी. तिघेच आहोत आम्ही.
तर फायनली मित्रांनो, अर्ध्या तासानंतर आपल्याला रिक्षा भेटलीच आणि आपण थेट घरची वाट पकडली.
जीवदानी आईचे दर्शन घेऊन आलेलो आहे घरी. खूप दम लागलाय, चालत नाही, बापरे पाय दुखले खूप.
तर मित्रांनो, जीवदानी आईचे दर्शन घेऊन आलोय घरी आणि घरी आल्यानंतर थोडा विश्राम केला आणि आता बसलोय जेवायला. तर या जेवायला.
सगळ्या टाकायचं एकच.
आणि इकडे आहे ना लोणचं आहे,
अरे आता टाकायचं नाही चटणी भाकरी.
लोणचा आणि डाल आहे. रविवार असल्याने तरी सुद्धा नॉनव्हेज खात नाही, त्यामुळे आईने डाल बनवले. असो, तर या जेवायला, मी सुद्धा जेवतो.
हाय दुसरा मच्छी मटण हाय बरा, पण मी खाईत नाही.
तर या जेवायला मित्रांनो. तर मंडळी, जेवण वगैरे झालेलं आहे आणि आता चाललोय मित्रांसोबत खेळायला. रविवार पण आहे आणि मित्रांनी प्लॅन केला आहे की खेळायला जाऊया म्हणून. आहे 2-3 तास जाऊयात खेळायला. 3 वाजलेत आणि 7 वाजता रिटर्न येऊयात. आणि इकडे आहे गंप्या.
मामासकडे होता तो, त्याला बोललो ये खेळायला, तर मामासकडून जाऊन आलाय. बोललो विशालला येतो म्हणून, तर आलाय तो गंप्या खेळायला. तर चला जाऊयात.
तर मित्रांनो, ह्या बाजूला देखील क्रिकेटच्या टुर्नामेंट दर रविवारी इथे मॅचेस असतात क्रिकेटच्या.
टी शर्ट व
तर मंडळी, तुम्ही इकडे पाहताय, इकडे आहे आपला मित्र परिवार. तर जमलोय सर्व एकत्र, आता चाललोय थेट मैदानाकडे. इतके स्लो चालत आहेत की 2 तास मैदानापर्यंत पोहोचायला लागतील.
ये इकडं.
तर मंडळी, फायनली 2 तासानंतर आपण मैदानामध्ये पोहोचलोय आणि हा आहे आपला मैदान. आपल्या गावाकडे जसं शेतीचा मैदान असतो ना मित्रांनो, तसंच आहे.
दोन हा कोपरा घे बोरीचा आणि हा कोपरा बस. एवढा समोर समोर.
अरे एवढं काय? अरे
अरे फिल्डर कुठे ठेवशील बघ.
अरे तिघा जण आहेत ना. हा एक इथं.
चला तर मग खेळायला सुरुवात करूया. सध्या तर आम्ही आमच्यामध्येच खेळतोय, नंतर जर संघ कोणता आला तर त्यांच्यासोबत आपण षटकार आणि चौकार कुठून पाडायचा आहे ह्यामध्येच आमची 15 मिनिटं अशीच गेली.
नाही, ते खालती म्हणून नशीब आहे, उलटी आली बघा इकडे. हो बॉल आहे, हात येतो तरी बाहेर जातो, लक्ष बसवल्याशिवाय नाही.
तर मित्रांनो, या बॉलासह ही सिरीज इथेच संपते आणि हा ब्लॉगसुद्धा आपण इथेच समाप्त करूया. भेटू लवकर एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.
काय भारी वर काढली रे त्यांनी, मस्त जिंकलो आपण.
हा ना, बघ ना, 3 बॉल 2 रन डिफेंड केले त्याने. बापरे, मस्त ओव्हर काढला ना, बघ ना, भारी.
भारी आजचा यादगार व्हिडिओ.
हा ना, मस्त जिंकलो पण आपण.